सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात पर्वतरांगांनी सजलेलं सुंदर असं वातावरणात नटलेलं सालपे गाव. या गावाच्या वातावरणात वसलेलं जागृत देवस्थान ग्रामदैवत श्रीदेव धावबा बाकायजी. ग्रामदैवतेच्या नावाने प्रतिवर्षी देव दीपावली, दसरा, शिमगोत्सव असे सण मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरे केले जातात. तसेच या देवतांच्या पाच भावंडांची पाच वर्षांनी भव्य दिव्य पालखी भेट होते. हा सोहळा मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. या सोहळ्यात अनेक भक्तजन दर्शनासाठी येत असतात. असे हे नवसाला पावणारे, हाकेला धावणारे ग्रामदैवत श्रीदेव धावबा बाकायजी यांची गुणगाथा गात आहोत.
साया रे साया डोंगरी साया, धावबा देवाचा सोन्याचा पाया.
धावबा देवाचा सालपे गावाचा, धावबा देवाचा सालपे गावाचा शिमगा गाजतोय कोकणात. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत.
ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत.
आला आला हा शिमगा आला, सान थोराला आनंद झाला.
सान थोराला आनंद झाला, सान थोराला आनंद झाला.
चाकरमाने हा गावाला आला, खेळ रंगात रंगून गेला.
खेळ रंगात रंगून गेला, खेळ रंगात रंगून गेला.
खेळ देवाचा भाळी टिळा देवाचा, खेळ देवाचा टिळा देवाचा साज सजलाय रूपात. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत. ओढ जीवाला आस लागली सुख हे पालखी भेटीत.
ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत.
देव धावबा सालपे गावाचा, इंदवटीचा वाडगावाचा,
हिंदवटीचा वडगावाचा, हिंदवटीचा वडगावाचा,
बोरिवलीच्या पावना देवीचा, कुर्याच्या गंगा देवीचा,
पुरयाच्या गंगा देवीचा, पुरयाच्या गंगा देवीचा,
शिपोशीच्या देव गांगेश्वराचा, शिपोशीच्या गांगेश्वराचा गोडवा पालखी भेटीच्या नात्यात. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत, ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत.
ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत, ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत.
तुझ्यामुळं र देवा चाले जीवनाचा संसार गाडा,
जीवनाचा संसार गाडा, जीवनाचा संसार गाडा,
तुझ्या भेटीची ओढ जीवाला असा निरोप देवाला धाडा.
असा निरूप देवाला धाडा, असा निरूप देवाला धाडा.
मुकेश गातो जप तुझ्या नावाचा, मुकेश गातो जप नावाचा, जल्लोष सालपे गावात. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत, ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत.
ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत, ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत.
धावबा देवाचा सालपे गावाचा, धावबा देवाचा सालपे गावाचा, शिमगा गाजतोय कोकणात. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत, ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत.
ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत, ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत. ओढ जीवाला आस लागली सुख या पालखी भेटीत.